हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आहे श्री दत्त जयंती. तुम्हा सर्वांना माझ्याकडून दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपली घरातील नित्यकामे जे आहेत ते आवरून झालेली आहे आणि त्यानंतर देवांचा इथे अभिषेकसुद्धा इथे आपण करून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक एक करून फुलं जे आहेत ते आपण अर्पण करणार आहोत. तर आज आपण नैवेद्य काय बनवणार आहोत, कसा असणार आहे आजचा हा ब्लॉग, तर तो नक्की तुम्हाला कळेल आणि काय स्पेशल आज असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते इथे बघू शकता एक एक करून आपण सर्व देवांना जे आहे फुलं अर्पण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून पूजा जी आहे ते आपण संपन्न करून घेणार आहोत. तर त्याआधी इथे प्रसादामध्ये आज आपण काय बनवणार आहोत, काय स्पेशल असणार आहे आणि आज आपण आप आज आपल्याला मंदिरामध्ये जाणं शक्य होणार नाही आहे, कारण की आज मुलीच्या स्कूल शाळेमध्ये जो असणार आहे ॲन्युअल स्पोर्ट डे आहे, त्यामुळे शाळेमध्ये जायचं आहे, त्यामुळे खूप धावपळ आहे, गडबड आहे आणि मंदिरामध्ये जाणं शक्य होणार नाही आहे. त्यामुळे आज आपण घरच्या घरीच आपली जी पूजा आहे ते आपण इथे केलेली आहे. धूप दीप दाखवून जे आहे ते आपली पूजा जी आहे ते आपण संपन्न करून घेणार आहोत आणि त्यानंतर करणार आहोत आपण प्रसादाची तयारी. तर आज आपण प्रसाद काय बनवणार आहे तर नक्की कळेल. ते इथे बघू शकता आपली पूजा जी आहे संपन्न झालेली आहे, फुलं ठेवून घेतलेली आहे आणि देवघरही आपलं खूप सुंदर दिसत आहे. त्यानंतर आपण करणार आहोत रांगोळीची तयारी. घरातील जे आहे ते सगळं आपलं आवरून झालेलं आहे, बाहेरचं देखील आवरून झालेलं आहे आणि छोटीशी इथे आपण आज रांगोळी काढणार आहोत. फार मोठी कार काढणार नाही आहे कारण की आज वेळ फार कमी आहे आणि जायलाही देखील उशीर झालेला आहे. ते इथे बघू शकता झटपट होणारी अशी रांगोळी जी आहे ते आपण काढणार आहोत.
तयार झालेली आहे. कशी वाटली साधी सोपी रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपण प्रसादामध्ये बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर इथे एक किलो या प्रमाणामध्ये गाजर घेतलेले आहेत. गाजर जे आहे आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर स्लायसरच्या मदतीने वरचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. ते इथे बघू शकता या पद्धतीमध्ये आपण स्लायसरच्या मदतीने वरचा भाग जो आहे तो काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे आहे गाजर किसून घेणार आहोत. ते इथे अलगद असे जे वरचा वरचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे. ते इथे बघू शकता गाजरही आपले एक एक करून जे आहे ते सर्व जे आहे ते आपण स्लायसरच्या मदतीने वरचा भाग काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर वरचा भाग आणि त्यानंतर खालचा जो जाड भाग आहे तर तो सुद्धा आता इथे आपल्याला सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक एक करून जे गाजर आहे ते आपण किसून घेणार आहोत. तर इथे कुकरमध्ये देखील तुम्ही छोटे छोटे फोडी करून शिजवून घेऊ शकता किंवा टोपामध्ये किंवा पॅनमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा इथे छोटे छोटे फोडी करून आधी शिजवून आणि नंतर मग तुपाची जी फोडणी आहे ती देऊ शकता. पण या पद्धतीमध्ये केलं तर मला खूप सोपं वाटतं म्हणून मी याच पद्धतीमध्ये करते. तर गाजर जे आहे ते आपण स्लायसरच्या मदतीने साल काढून घेतलेले आहे वरचे आणि त्यानंतर इथे बघू शकता किसणीमध्ये जे आहे ते आपण गाजर जे आहे संपूर्ण जे किसून घेणार आहोत आणि त्यानंतर तयार करणार आहोत आपण गाजराचा हलवा. ते इथे एक नॉनस्टिक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये इथे आपण दोन चमचे तूप जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला गाजर जे आहे किसलेलं ते टाकून मंद गॅसवर ते आपल्याला दोन ते तीन मिनटं तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. सुरुवातीला या पद्धतीमध्ये जे आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत, कारण की तुपामध्ये छान ते एकजीव झालं पाहिजे, भाजला गेला पाहिजे, गाजराचा जो किस आहे तो छान असा रोस्ट झाला पाहिजे. त्यामुळे जे आहे ते आपण तुपामध्ये मिक्स करून आणि त्यानंतर त्याच्यावरती दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. तर बघू शकता तुपामध्ये छान मिक्स झालेला आहे. तर यावरती आपण एक झाकण ठेवणार आहोत. ते इथे एक झाकण जे आहे ते ठेवून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता छान एकजीव झालेला आहे आणि त्यामध्ये इथे एक कप जे आहे ते दूध जे आहे ते आपण टाकलेलं आहे. ते इथे गाईचं तूप वा गाईचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही दूध इथे वापरू शकता. दूध टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं एकजीव झालेलं आहे.
आणि पुन्हा एकदा आपण हे सगळं जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. आपला गाजरचा हलवा छान असं शिजून घ्यायचा आहे, म्हणून एक दहा मिनिटासाठी आपण शिजून घेणार आहोत. तोपर्यंत इथे बदामाचे काप जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहे ते तुम्ही वापरू शकता. आवडत असेल तर इथे खव्याचा देखील वापर करू शकता, पण मी इथे फक्त गाजरचा हलवा जो आहे तो साध्या सोप्या पद्धतीमध्ये जो आहे तो बनवलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर खवा वापरला तरी देखील चालेल. तर इथे बदामाचे काप जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि गाजराचा हलवासुद्धा इथे आपला शिजत आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार जी आहे ती साखर टाकायची आहे. तर इथे दोन कप या प्रमाणामध्ये गाजरचा किस जो आहे तो तयार झालेला आणि तिथे एक वाटी साखर जी आहे ती इथे आपण घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त आपण करू शकतो, पण दोन वाटी या प्रमाणाला एक वाटी साखर पुरेशी होते. त्यामध्ये पाव पाव चमचा इथे वेलची पावडर टाकलेली आहे आणि वेलची पावडर टाकल्याच्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा हलवा जो आहे तो आपला तयार होत आलेला आहे. तर इथे आपल्याला तुपाची जी आहे फोडणी द्यायची आहे. छान असा त्याला रवाळ दाणेदार असा टेक्स्चर आला पाहिजे, त्यासाठी इथे आपण फोडणी देणार आहोत. तर बघू शकता इथे दोन चमचे तूप जे आहे ते गरम करून घेतलेलं, त्यामध्ये बदामाचे काप आहेत. दोन ते तीन सेकंदासाठी इथे आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तुपामध्ये छान ठेवणार आहोत आणि ती जी फोडणी आहे ती आपल्याला गाजरचा हलवा जे आहे त्यावरती टाकायचे आहे. आणि तुपाची फोडणी टाकल्याच्या नंतर हे पुन्हा जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये केल्यामुळे गाजराच्या हलव्याला छान असा रवाळपणा येतो, दाणेदारपणा येतो आणि चिकट असा होत नाही. तर ही पद्धत नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बघू शकता आपला हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण नैवेद्याची तयारी करूया. तर आज आपण नैवेद्यासाठी गाजरचा हलवाच दाखवणार आहोत आणि आज मुलीला मिळणार आहे शाळेमध्ये पहिलं मेडल. तर त्यासाठी आजचा हा जो स्पेशल असा बेत आहे आपला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शाळेमधले शाळेमध्ये ॲन्युअल स्पोर्ट डे आहे, तर तिला मिळालेलं पहिलं मेडल जे आहे ते मी तुमच्यासोबत share केलेलं आहे.
Winning award from Rohini Art. The second prize is backed up by Rishika Singh from Akash House.
छोटी छोटी क्लिप जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, नक्की बघा.
And the first prize goes to Purvi Kadam from Agni House.
Parents and students are requested not to come on.
Audience, give them a huge round of applause.
तर दत्त जयंती विशेष असा अ, अगदी आगळा वेगळा असा हा आजचा दिवस होता. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.